असते असते सगळं.
आता मी चाललोय खेकडी पकडायला या जंगलातून. बघा, अशी ही कोकणची मजा असती.
सकाळी चालू आहे.
आता आम्ही रात्री निघालोय खेकडी पकडायला. बघा, अशी नदीमधून वाट काढत काढत आम्हाला जावं लागतं. बघा, पण या पाखरांचा खूप वैताग आहे हो.
कोण आहे?
ब्लॉग काढतोय मी. आणि खेकडी पकडायला म्हणजे आम्ही एक्सपर्ट माणसं आणतो. बघा, बघा, हे आमचे नेने मामा, हा हरिबुवा, हा योगेश. खूप मेहनतीचं काम असतं हे. तुम्हाला खेकडी त्या बॅटरी मारून ती पकडावी लागतात, ती बघून आधी हेरू लागतात, नंतर पकडायची असतात. असा आमचा कोकणी प्रवास, कोकणी माणसांचं जीवन बघा कसं छान आहे. बघा, या अशा बॅटरी मारून अचूक खेकडी बघायची की कुठे.
हा दे इकडं.
बघा आता, बघा ह्यांनी बघितला खेकडा.
त्या दगडीला आहे, दगडीला.
आता बघा कसा खेकडी पकडतो बघा.
पुढं आलाय पुढं. हा.
बघा बघा, त्यांनी खेकडा पकडला बघा. अचूक अशी बॅटरी मारून मग ते हेरावं लागतं आणि मग ते बघावं लागतं. बघा आता बघा.
नाही, आता भेटला तरी पाहिजे हो.
आणि इथे म्हणजे जंगलात आलो ना, जंगलामध्ये पाखरांचा खूप वैताग असतो.
ये माझे.
बरं, ते काहीतरी चावलंय, पाखरू गेले कुठलं तरी अंगात.
काय नाही.
बघा, या अशा वाहत्या नदीमध्ये आम्ही खेकडी पकडतो रात्रीचे. चला पुढे या.
वरती कुठे आहे? काय नाही.
हा बघा, दाखवा जरा खेकडी दाखवा. अजून आम्ही सुरुवात केली. बघा, आम्हाला आता एवढे खेकडी भेटलेले आहेत. आता आम्ही अजून पुढे जाणार आणि अजून खेकडी पकडणार.
खेकडी भेटा पाहिजे.
बघा किती सुंदर असं हा कोकणी रात्रीचा नदीचा प्रवास आणि सुंदर अशी मोठाली मोठाली खेकडी मी पकडतोय.
खेकडी पकडायला ॲक्च्युली असं कोणाचं पण काम नाही, ते कसं म्हणजे एक्सपर्ट लागतं खेकडी पकडायला. त्याच्यामुळं आम्ही आमचे नेने मामा, त्यांचा मुलगा मोठा हरिचंद्र जगताप आणि हा छोटा मुलगा, आम्ही सगळे आलेलो आहे खेकडी पकडायला.
अरे हवा हो, हवा हवा मोठा.
आणि भाऊजी जोक मारत पुढे चाललेले आहेत. बघा, असं बॅटरी मारून त्यांना बघून आणि अचूक त्यांना हेरून पकडायचं असतं. बघा, हे आमचे मोठे बंधू,
खास विरार मागून येतो.
त्यांना काय अजून खेकडी पकडायचा अनुभव नाही आहे. हे आमचे मधले बंधू, त्यांनी मोबाईलवरती त्यांचं चालू आहे, बघूया आता.
हो चालू आहे.
आणि आम्ही हा प्रवास नदीपर्यंत म्हणजे आम्ही 10 ते 15 किलोमीटर चालत चालत आणि मग आम्ही ती खेकडी अशी पकडत असतो नाही का. खूप छान अनुभव आहे. थोडंसं असं वाट्या काट्यातून जावं लागतं, पण खूप छान वाटतं, मजा येते रात्रीची खेकडी पकडायला. बघा आता हे बघा जंगल किती आहे इकडे, बघा दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये पण आहे. बघा ही आमची वाहणारी नदी खळखळ हसत आणि खेकड्यांचं कालवण, आहा हा, अप्रतिम. कोणी कोणी खेकड्यांचं कालवण खाल्ले जरा कमी सांगा मला. बघा असं वाटा काटू काट्या बघत फार असा खडतर प्रवास असतो, पण ते एक आनंद वेगळा असतो.
काढा ना. काहीच नाही रे बुवा. काढ काढ काढ.
तुम्हाला असं एकदम हे वेगळं वाटेल, पण जो आनंद मिळतो ना, हा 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 हा, शब्दात सांगू शकत नाही खेकडी पकडायचा. हे बघा, हा एक आमचा एक्सपर्ट माणूस आहे खेकडी पकडायला. काय चालू तुला? त्याला काहीतरी थोडं लागलंय, बघूया आता काय लागलं ते ॲक्च्युली.
काहीच नाही रे भाऊ. जमलेलं मी.
चला, काय नाही लागलेलं. आता आपण असंच प्रवास पुढे चालू ठेवू. अरे होय, सांगलं हे आमचं गाव रायगड तालुक्यामध्ये, सॉरी रायगड जिल्ह्यामध्ये पोलादपूर तालुका, आणि त्या तालुक्यात आमचं छोटंसं गाव आहे.
कुठं जाऊ पहिले.
आणि त्या गावामध्ये आम्ही अशी रात्रीची खेकडे पकडतो. हे आमचे जावई अरे बापरे, खूप खतरनाक एक्सपिरियन्स आहे हा. कारण आम्ही तसे पकडले म्हणा पहिले पण, पण या पाण्यातून वाट काढत, काटे बिटे बघत, दगडं बिगडं बघत, खूप असं खडतीचं म्हणजे काम असतं, जोखीमचं काम असतं. सगळ्यात काम जोखीचं म्हणजे ते खेकडे बघायचे, त्यांच्यावरती ती बॅटरी अशी ठेवायची आणि मग ते व्यवस्थित जाऊन पकडायचं हळूच. फार डेंजर काम असतं ते. हो, हळूहळू हळू बघा असं कसं. अरे बापरे, डेंजर आहे. तुम्ही मोबाईल चालू करा ना दाजी, मोबाईल चालू करा. हे भगवान, फार डेंजर काम. तुम्हाला तर मी दाखवलंच जंगल, पण पूर्ण असा अंधार आहे आणि इतकं भयानक जंगल आहे ना, काय सांगू तुम्हाला. चला, व्हिडिओ काढण्याच्या मागचा हेतू म्हणजे एक गावाकडे पाऊस पडल्यानंतर खेकडी मलाईचे मासे पकडायचं काय अनुभव आहे ते तुम्हाला मी दाखवते. आता रात्रीचे वाजलेत किती बघा, 8:30 वाजले, 8:30. आम्ही 8:30 वाजता असं नदीमधून वाट काढत काढत बघा असं जंगल बिंगल सगळं बघा. हा जो अनुभव आहे ना, हा तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतका जबरदस्त अनुभव असतो ना. म्हणजे हे काय काम सोपं नाही, ॲक्च्युली खूप कसरीचं काम असतं हे. पण आपण त्यातून थोडंसं आम्ही पण सॉरी, लागलं का कोणाला?
पाठी कोण थांबा, पाठी कोण
हे बघा, हे आम्ही कशी 10-12 माणसं आलो आहे खेकडी पकडायला, पण जेवढी पाहिजे तेवढी खेकडी आम्हाला अजून भेटले नाही मनासारखे, पण भेटतील अजून. आत्ताशी आम्ही 3 किलोमीटर प्रवास हे केलं आहे, अजून सुमारे 12-13 किलोमीटर अजून आम्हाला चालायचं रात्रीचं. हे बघा, असं बॅटरी मारून
हात करून फोन बघ.
बॅटरी मारून ते आम्हाला असं शोधावं लागतं. हा बघा, हा एक माणूस योगेश जगताप आणि त्याचा भाऊ मोठा चाललाय तो पुढे.
हा?
हां, आणि बघा ही अशी म्हातारी माणसं पण, ही पण यांना पण म्हणजे बघा चालता येत नाही, पण जो आनंद त्यांची जी या स्मृती आहेत बघा, ती आज वयाच्या 65 वर्षी पण ते आज भक्कमपणे एवढ्या रात्रीची वाट करत चाललेले आहेत.
जमलेलं आहे.
हे आमचे दाजी आहेत ॲक्च्युली, हे आमचे जावई बापू बघा चालले ते, ते आर्मीमध्ये आहेत. या हे बघा, ह्याच्यामध्ये पोत्यामध्ये आम्ही खेकडी पकडतो. हे आमचे जावई बापू, हे आमचे दाजी, ते PS आहेत.
मग इथे रिटायर नाही ते अजून, त्यांना अजून खूप 2-3 वर्ष आहेत रिटायरला. पण त्यांना सुद्धा बघा किती म्हणजे एक
65 वर्ष सांगतो ना.
अहो ते करू आपण एड नंतर. हे बघा एवढ्या वयात सुद्धा बघा, एवढ्या वयात सुद्धा त्यांना कसं आहे ना, आनंद आहे ना त्यांचा. बघा कसे चालते बघा, पाण्यातून वाट काढत काढत पडत झडत आपण कसं तरी चालायचं. कोणी भिजतंय कोणी काय होतंय, पण चालतंच ते एवढं.
काय वाटलं मी काहीच नाही.
तसं म्हणावं तर आम्हाला अजून काही खेकडे भेटले नाहीत. बघा
हा मग ते कशी काय नाही जाऊन अजून घालायचं पण
या भाऊजी, हे बघा अजून तिकडे खूप असे मागे लोक आम्ही ते आता येतात, आम्ही चाललो आता पुढे पुढे.
हे दोघं तर मागून कोण राहिले?
भाऊजी हाय करा, अ भाऊजी हाय करा, दाजी हाय करा. अजून हा काहीच नाही, आपण चाललो भाऊजी. अजून तर आपल्याला खूप डोंगर चढायचे बाप्पा बाप्पा बाबा बाबा. खूप असं छान वाटतंय, पण मस्त वाटतंय. आणि ही खेकडे पकडायची मजा जी फक्त कोकणी माणसाला समजेल, बाकी कुणाला नाही. जो कोकणी आहे, जो राहतो कोकणामध्ये, त्यांनाच ही गंमत समजेल, म्हणजे काय मजा असते ती खेकडे पकडायची. बघा आत्ता आपल्याकडे बॅटऱ्या मोबाईल आला, पहिलं तर पहिली लोकं टेंबा असो टेंबा त्यावर जायची खेकडे पकडायला. बघा छान असं मस्त सुंदर आमचा प्रवास चालू आहे. भाऊजी हळू या. हे बघा हे असं डेंजर असतं, त्यातून वाट काढत आपल्याला यावं लागतं. पडायची भीती असती, लागायची भीती असती.
नाही रे योग्य, खेकड्याचा नाही मोसम.
चला मग शिकारीला.
खेकड्याचा मोसम नाही.